अतिशय वेदनादायी अशी घटना आहे याच्यामध्ये आईवडिलांनी रात्री आठ वाजता पोलिसांना मुलगी हरवल्याची खबर दिली आणि रात्री साडेबारा वाजता पोलिसांनी त्याच दिवशी मध्यरात्री साडेबारा वाजता मुलीची बॉडी ताब्यात घेतली आरोपी पळून गेला हे तुम्हाला माहिती आहे चांगलं त्याच्यामुळे पोलिसांनी आता त्याच्या संबंधित जी लोक आहेत त्यांना ताब्यात घेतलंय आणि पोलिसांच्या तीन टीम कारण तो आरोपी इकडचा नाही तो हरामखोर कर्नाटकचा आहे आणि तिकडे पोलिसांच्या तीन टीम गेलेल्या मी तुम्हाला विश्वासाने सांगते जे आमदार साहेबांनी सांगितलं की येणाऱ्या दोन दिवसांमध्ये हा हरामखोर पोलिसांच्या ताब्यामध्ये असेल याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही झालेली गोष्ट ही, ही वाईट आहे परंतु ज्या काही गोष्टी ज्या डेव्हलपमेंट पोलीस करतायत जसं आता आमदारांनी सांगितलं की आता जर इथे सगळं सांगितलं तर ती मदत कळत नकळत आरोपीला होईल आपल्याला त्याच्या मुसक्या आवळायच्या आहेत त्याला आणायचं इकडे आणि त्या हरामखोराला फाशीवर लटकवायचंय आज तुम्हाला सगळ्यांना आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये हा हरामखोर सुटणार नाही याला फाशीची शिक्षा होणार एक आई म्हणून मलाही तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आज मोठ्या संख्येने तुम्ही आलाय आपल्या मुलींवर आपल्याला लक्ष ठेवलं पाहिजे हे तुम्ही लक्षात घ्या एक आई म्हणून मला पण मुलगी आहे आपली बहीण पोर आहे तिथे मोठ्या संख्येने आपली बहीण काय करते कुठे जाते माहिती पाहिजे आईला पण माहिती पाहिजे काय या दिशा दे आपल्या मुलींच्या आयुष्यामध्ये येण्याची या गोष्टी समजून घ्या त्यांना सोडणार नाही त्यांना तर मरेपर्यंत फाशी आहे पण आणखी पोरी वाचवायचे का नाही आपल्याला का असेच मोर्चे काढायचे आपल्याला असेच मोर्चे काढायचे आपल्या बहिणी वाचवायच्या नाही समजावा पोरींना बोला पोरींची त्यांना विश्वासात घ्या आई म्हणून बहीण म्हणून भाऊ म्हणून बाप म्हणून ही गरज आहे काळाची पोलीस त्यांचं काम करणार आरोपी पकडणार का एक हजार टक्के पकडणार त्याला फाशी होणार का एक हजार टक्के होणार आणि म्हणून आपली पोरगी गेली आहे उरणची पोरगी महाराष्ट्रातली पोरगी आहे आणि त्यामुळे त्या मुलीसाठी आपण लढणारच फाशी होणारच या संदर्भामध्ये राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे सीपीएमशी बोलले आणि आमदारांशी बोलले कुठल्याही पद्धतीची हयकय केली जाणार नाही आणि त्याला इथे आणून मरेपर्यंत फाशीवरती लटकवल्याशिवाय आम्ही सुद्धा शांत बसणार नाही